वाहनांच्या योग्यता प्रमाण नूतनीकरणास विलंब झाल्यास प्रतिदिन पन्नास रुपये दंड रद्द करावा. रिक्षा चालकाला पेन्शन चालू करावी व त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यात यावे. उबेरच्या माध्यमातून बेकायदेशीर चालणाऱ्या टू व्हीलर प्रवासी वाहतूक बंद करावी. रिक्षा मीटर कॅलिब्रेशन मुदतीत न केल्यास रुपये दोन हजारचा लागणारा दंड त्वरित रद्द करण्यात यावा. शहरातील बैलगाडी असल्यापासूनचे जेवढे टेम्पो स्टँड आहेत ते मंजूर करण्यात यावे आदी प्रमुख मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी येत्या शुक्रवारी बारा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चाचे आयोजन केले असून रिक्षा, टॅक्सी, टेम्पो व ट्रक चालक मालक महासंघ स्थापन करण्यात आला असून महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदी सुनील बागुल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या महामोर्चात सर्व रिक्षा, टॅक्सी, टेम्पो, ट्रक मालक चालकांनी सहभागी होण्याचे आवाहन करत श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुनील बागुल यांनी माहिती दिली.
का त्यांच्या ज्या रिक्षाच्या आणि टॅक्सीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्या पूर्ण होत नाही. मग त्याला मार्ग काय? तो उपोषण करणं, धरणे आंदोलन करणं किंवा किंवा मोर्चा काढणं. तर आम्ही बारा तारखेला सकाळी दहा वाजता कलेक्टर कचेरीवर सर्व युनियनचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आमच्या ज्या पाच मागण्या आहेत का जे पन्नास रुपये मीटर पासिंगच्या टायमाला जे घेतल्या जातात पर डे प्रमाणे दंड तो रद्द केला पाहिजे. त्याच पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे का अजूनपर्यंत लोकांना गाडी रिक्षा उभी करण्यासाठी जी स्टँड लागतो ते स्टँड आतापर्यंत झालेले नाहीये. नंतर मीटरसाठी दोन हजार रुपयाचा जो दंड लागतो तो रद्द करावा आणि रिक्षावाल्यांना स्वाभिमानाने जगण्यासाठी त्यांच्या मुलांना शिक्षण मोफत मिळावं, या अशा काही मागण्या घेऊन आम्ही बारा तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तो मोर्चा चांगल्या पद्धतीने शांततेमध्ये निघणार आहे. तर आतापर्यंत शालेय विद्यार्थ्यांकरता आम्ही आतापर्यंत जेवढे मोर्चे काढले त्या मोर्चांमध्ये रिक्षाचा जो चालक आहे आणि जो मुलांना घेऊन जाणारा, हे दोन्ही लोक या संपामध्ये सामील झाले होते. यापेक्षाही उलट ज्या विद्यार्थ्यांचे पालक आहे, आई वडील आहे, ते सुद्धा या मोर्चामध्ये सामील झाले होते रिक्षा काकाला सपोर्ट करण्यासाठी. अशा पद्धतीचा सपोर्ट याही टायमाला होऊ शकेल सांगता येत.
या पत्रकार परिषदेत श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, श्रमिक सेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र वागले, जिल्हा सरचिटणीस अशोक अडांगळे, उपशहर प्रमुख कैलास बारवरकर, उपजिल्हा प्रमुख सय्यद पठाण, महानगर प्रमुख मामासाहेब राजवाडे, भद्रकाली रिक्षा युनियनचे हैदर शेख, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अजीम सय्यद, समीर शेख, विद्यार्थी वाहतूक उपशहर प्रमुख निलेश शेलार, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पवन पवार, उपशहर प्रमुख माधव वाणी, आरपीआय आठवले गटाचे युवक अध्यक्ष सनी वाघ, श्रमिक सेनेचे उपजिल्हा प्रमुख सय्यद पठाण, श्रमिक सेनेचे आरटीओ युनियन मनोज जाधव, श्रमिक सेनेचे उपजिल्हा प्रमुख माजिद पठाण, नाशिक रोड विद्यार्थी वाहतूक प्रमुख किरण डहाळे, विद्यार्थी वाहतूक उपशहर प्रमुख निलेश शेलार, नाशिक कसारा शिर्डी अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, श्रमिक सेनेचे विभाग प्रमुख गणेश रणमाळे, नाशिक रोड टॅक्सी युनियनचे पप्पू शेख, सिटूचे उपशहर अध्यक्ष नंदलाल सूर्यवंशी आदी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.